बदल होतोय. 18 जूनला काही जिल्ह्यांना पावसाचं आगमन होणार आहे, ज्यामध्ये खानदेश, विदर्भ आणि काही पूर्व विदर्भाचा भाग असेल. पहिल्या दिवशी त्याची व्याप्ती जी आहे ती प्रत्येक जिल्ह्यांना थोडी थोडी कमी प्रमाणात असेल, 40%, 35%. ते जिल्हे कोणते आहेत ते पाहूयात. आणि 29 तारखेला बरी व्याप्ती असणार आहे, ते जिल्हे देखील कोणते असणार आहेत पाहूयात. हा 2 दिवसाचा जो पाऊस पडणार आहे हा भलेही पेरणी उपयोगी नसला तरी ज्यांनी पेरण्या केल्या आहेत त्यांना आधार मिळणार आहे. तर तारखेनुसार आणि जिल्ह्यानुसार ही कंडिशन कशी राहील हे देखील पाहूयात. तर महाराष्ट्रामध्ये उद्या 18 जूनला आजच्या सारखं खराब वातावरण नाहीये. तर भाग कोणते आहेत ते देखील पाहूयात. तर याच्यामध्ये नाशिक जिल्ह्याला नेहमीप्रमाणे चांगला पाऊस पडतोय, पुन्हा यांची डोकेदुखी थोडी वाढणार आहे. पण नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव, वैजापूर पट्ट्यात देखील पावसाचं आगमन उद्याच होईल. तर पावसाचं प्रमाण जे आहे 40% असेल. महाराष्ट्रामध्ये मागील 2 वर्षापासून जेव्हा अंदाज दिले तेव्हापासून मी सर्व दूर पावसाची नोंद कधीच सांगितली नाही, कारण की 7 वर्षापासून निसर्गाचा प्रकोप जो आहे तो जून महिन्यामध्ये अशाच प्रकारे राहतो. त्यामुळे ही कंडिशन व्याप्तीनुसार सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तो आपण व्याप्तीनुसार ऐकण्याचा देखील प्रयत्न करायचा आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये पहिल्या पावसाच्या सरी सुद्धा आज नंतर उद्या पडणार आहेत. भोकरदन, जाफराबादला देखील थोडा दिलासा असणार आहे. पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना 30 ते 35% भागातल्या शेतकऱ्यांना हा पाऊस सटकार चांगल्या पद्धतीचा असणार आहे. मान्य आहे तुमचा प्रश्न या संदर्भात मोठा असेल की आता एवढे भयंकर वारे सुटलेत आणि याच्यामध्ये पाऊस येईल कसा, तर या प्रश्नाचं देखील उत्तर मी तुम्हाला तुमच्या अनुभवानुसार देणार आहे. त्यानंतर धुळ्याला सुद्धा पावसाचं प्रमाण उद्या थोडं वाढतं आहे. 18 जूनला भोकरदन, जाफराबादमध्ये बऱ्यापैकी फटकारे पडणार आहेत. त्यानंतर इकडे बघायला गेलं तर जालन्याच्या तुरळक भागांमध्ये पण बरे फटकारे आहेत. संध्याकाळी आणखीन या फटकाऱ्याची मध्ये वाढ होईल. तर वाढ होणारे जे भाग आहेत ते हिंगणघाट, वर्धा, चंद्रपूर असे आहेत. आणि दुपारच्या वेळेला वाढ होणारे जे भाग असतील ते वाशिमचे काही भाग असतील आणि सेलू, मानवत वगैरे परिसरामध्ये असतील. विदर्भाच्या काही कंडिशनमध्ये बघायला गेलं तर देऊळगाव राजा, चिखलीमध्ये देखील उद्या वातावरण हे सुधारणार आहे. वातावरण एवढं खराब झालं आज, पण ह्याच्यामध्ये उद्यापासून बदल होतोय आणि सगळ्यात चांगली तारीख जी असेल ही 40%, 35% व्याप्तीची, म्हणजे फक्त पेरणी केलेल्या शेतकऱ्यांचा आधार असेल. पेरणी करण्याची कंडिशनला कोणी विचार करत असेल त्यांना हा आधार नाहीये. तर बघा कंडिशन कशी आहे 19 तारखेची, गुरुवार दिनांक 19 तारीख, ह्या तारखेला जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर या भागांमध्ये 30%, 35%, पण बऱ्याच ठिकाणी भुरभुर सटकारेही राहतील. जेवढं ऊन आज होतं, जेवढं खराब वातावरण आज होतं ते उद्या नसणार आहे. परवा दिवशी याच्यामध्ये आणखीन चांगला बदल पडेल. त्यामध्ये वाशिम जिल्हा सुद्धा येतोय, हिंगोली परिसर सुद्धा येतोय. 30 ते 40% व्याप्तीच्या 60% भागांना हा पाऊस नाहीये. त्यानंतर यवतमाळ जिल्हा देखील हा 40% व्याप्तीला येतोय, 45% व्याप्तीला देखील येतोय. 60% भागांमध्ये ते फक्त फटकारे बुरबुर असेल, 40% भागांना हा बऱ्यापैकी पडेल आणि हा भाग बदलत पडणार आहे. नांदेडमध्ये सुद्धा किनवट असेल, जे काही उत्तरेकडील भाग असेल यांना देखील हा पाऊस राहील. दक्षिण भागात देखील कंडिशन चांगली असणार आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागांना हा बरा राहील. धाराशिवमध्ये कमी राहील, सोलापूरमध्ये देखील कमी राहील, पण जवळपास इकडे सांगली सोलापूरला देखील झडीचं प्रमाण हे वाढणार आहे. त्यानंतर भोकरदन जाफराबाद देखील 19 राहील, शेवगाव पट्टा, त्यानंतर जवळपास उत्तरेकडील जे भाग आहेत जसे की संग्रामपूर, खामगाव हे पट्टे आहेत यांना देखील हा पाऊस राहील. पुसद डिग्रजच्या सुद्धा काही भागांना 19 तारीख देण्यात येईल आणि 19 तारखेला 55 ते 40% गावांना मध्यम स्वरूपाचा पेंडवणी पावसाचे संकेत आहेत. आता याच्यामध्ये वाऱ्याचं जे स्वरूप आहे, आज जे भरभर वारे वाढले होते यामुळे जवळपास असं वाटेल की आठवडाभर पाणी येणार नाही आणि तसं काही भागांना होईल सुद्धा, पण ह्या ज्या भागांची आता नावं घेतलीत यांना 30% 40% हा बदल होणार आहे. विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या अहिल्यादेवी नगर परिसर, पुणे, सातारा, सांगली परिसर, त्याबरोबर मुंबई कोकण किनारपट्टीचा जोर हा वाढणार आहे आणि जळगावचा देखील जोर वाढणार आहे. तुमच्या कमेंट घेण्या अगोदर काही सोडले आहेत आपण जिल्हे सांगायचे, त्यांची माहिती पूर्ण करूयात. चंद्रपूर, वर्धा, गोंदिया, हिंगणघाट, नागपूर एरियांना अजून पेरण्या झालेल्या नाहीत, तर अशा शेतकऱ्यांच्या पेरण्या जवळपास या कालखंडामध्ये ह्या हप्त्यामध्ये होणं शक्य नाहीये, कारण की मान्सूनची जी परिस्थिती आहे ती मध्यम ते हलक्या स्वरूपाची आहे किंवा पेंडवणी पावसाची आहे. आणि याच्यापेक्षाही अजून महत्त्वाचं सांगायचं म्हणलं की यंदा आवर्षणग्रस्त भागांची संख्या 15%हून 20% वाढ होणार आहे. म्हणजे जवळ येऊन सुद्धा पाऊस 4-4 दिवस सोडणं हा निसर्गाचा एक वेगळा प्रकोप आहे. आणि विशेष म्हणजे ह्या जून महिन्यामध्ये मी असेल किंवा आणि कुणीही असू द्या, हे अंदाज पुढचे 5 वर्ष स्थिर राहणार नाहीये. मागच्या 7 वर्षापूर्वी कशीही तारीख दिली किंवा अभ्यासादरम्यान ज्या ज्या गोष्टी आढळून आल्या, जे जे संकेत आढळून आले, कुठलंही महागडं मॉडेल खरेदी करा, त्याच्यावरती अभ्यास करा, पण जून महिन्याचा अंदाज जो आहे तो अस्थिर राहणार आहे, स्थिर राहणार नाहीये. आणि ज्यावेळेस विजांचा धोका, विजा पडण्याचं प्रमाण, जीव घेण्याचं प्रमाण जे विजांचं आहे हे सातत्यानं दरवर्षीचं प्रमाण देखील वाढण्याची भीती आहे, कारण की निसर्गाची जी वाढती तापमान प्रणाली आहे यामध्ये बराचसा फरक मॉडेलनुसार तरी भीतीदायक वाटतो आहे. आता हे जे 1-1.5 महिना जे वातावरण आहे, बंगालच्या उपसागरानं जर 3-4 जुलैला साथ दिली तर पुन्हा एकदा चांगला पाऊस होण्याची संकेत आहे. अन्यथा तुम्हालाही माहिती आहे मान्सूनच्या पावसावरती वळणं भरणं किंवा नदी नाले वाहणं हे 2 महिने शक्य नाहीये. तर आता कोणी जे नवीन आले असतील त्यांना पुन्हा एकदा थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन आणि लाईव्ह स्टॉप करेन. मुंबई कोकण किनारपट्टी उद्या 18 तारखेला सुरुवात होते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांना उद्या 18 तारखेला संध्याकाळच्या वेळेला सक्रिय होईल. मराठवाड्यामध्ये काही मोजक्या भागांना सक्रिय होईल आणि विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर बुलढाणा वगैरे जे काही भाग आहेत इथेही सक्रिय होईल. 19 तारीख मराठवाडा, विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या भागांना 30 ते 40% कॅपॅसिटी घेत हे वातावरण सक्रिय होणार आहे. नांदेडचा प्रामुख्याने हिंगोलीचा, वाशिमचा व्याप्तीचा भर जरा बरा आहे. यवतमाळ, चंद्रपूरचा देखील भर याच्यामध्ये बरा असेल. अकोला, अमरावतीमध्ये देखील दमदार पावसाची हजेरी या काळात लागणार आहे. या काळामध्ये वळणं भरेल किंवा नदी नाले वाहेल अशी कंडिशन नाहीये. तर पुन्हा एकदा सगळ्यांना जय शिवराय, धन्यवाद.